ओ my God, काय रॉयल ब्रेकफास्ट आहे की काय आज? वा वा, छान. नाही, कशामुळे? काय पगार बिगार वाढला की 3 महिन्याचा पगार एकत्र मिळाला?
गप गो, हे घे.
हं?
हे घे.
काय अगं, पण का? ए, ऐकताय ना सगळे?
या गो.
इकडे इकडे या.
या या, लवकर या.
काय?
काय पैसे वैसे वर आले की काय?
हे सगळं काय आहे?
हे घे.
नाही, तेच मी विचारतेय की आज काही स्पेशल वगैरे काही आहे का? सणवार आहे का कुठला? संकष्टीचा मेसेज तर नाही आला कुठल्या ग्रुपवर? ए सण स्पेशलिस्ट भामरे, सांग ना, तू सांग, काय स्पेशल वगैरे काय आहे का, सण वगैरे काही?
नाही हो, आज खरंच काही नाहीये. आणि दुसरं काय बी मला असं आठवत नाहीये. आज खरंच काही नाहीये.
मग एवढं काय झालंय सेलिब्रेट करण्यासारखं?
ते तिकडे ठेवा, मी सांगते.
बरं, या या.
नाही, पण मग हे सगळं बनवण्यामागे कारण काय आहे? नाही म्हणजे एवढं स्पेशल काय आज? तुला कळतंय ना, आपल्याला घरातनं बाहेर हाकलणार आहेत, नवीन फ्लॅट नाही मिळालाय अजून, आणि तू हे सगळं असं नवीन नवीन काहीतरी स्पेशल बनवतीयस का?
05 बुलबुलबागमध्ये आपण एकत्र केलेला शेवटचा ब्रेकफास्ट असेल हा कदाचित. तेजा, आपल्याकडे आत्ता सेलिब्रेट करण्यासारखं खूप काही नाहीये गो, पण तरी सुद्धा या घराने आपल्याला काय दिलं ते तर नक्कीच सेलिब्रेट करू शकतो ना आपण. हे सेलिब्रेट करायचंय आणि इथून या घराच्या चांगल्या आठवणी घेऊनच बाहेर पडायचंय. माझ्या मनातलं माझ्या घरच्यांका जेवढं कळत नाही ना, तेवढं तुमका सगळ्यांका कळतं. हे सेलिब्रेट करायचं.
ह्यापुढे परत आपल्याला एकत्र राहता येणार आहे की नाही हे सुद्धा माहित नाही अगं.
आपण कुठे बी जाणार नाही आहोत मिठूताई. आपण हे घर नाही सोडायचंय. शेवटपर्यंत प्रयत्न करायचेत आपण.
बरोबर बोलतेय ती. म्हणजे आपणच असं म्हणायचं की आजचा आपल्या घरातला शेवटचा दिवस आहे, हे म्हणजे आपणच हार मानल्यासारखं नाहीये का ग? काहीतरी सोल्युशन निघेलच की.
एका दिवसात काय निघणार आहे सोल्युशन? आम्हाला तरी कळू दे.
प्रयत्न तर करूच शकतो ना आपण. काहीतरी विचार करू ना.
ठीक आहे.